नमस्कार. आमच्या किंजवडे जिल्हा परिषद गटामध्ये किंजवडे जिल्हा परिषद सदस्या अ, म- सौ सावी लोके, त्याचप्रमाणे कोटकामते पंचायत समिती सदस्या अ, काजल वाडकर मॅडम या दोन यापूर्वीच बिनविरोध झाल्या आहेत. फक्त किंजवडे पंचायत समितीच्या सदस्या उमेदवार सौ स्नेहा अ, श्रीकृष्ण अनभवणे या फक्त या निवडणूक रिंगणामध्ये आहेत. आणि अ, एकंदरीत कार्यकर्त्यांच्या उत्साहाच्या न- एकंदरीत वातावरणामुळे मला वाटतं जवळजवळ या पाच गावामध्ये होणारं मतदान हे नव्वद टक्के मतदान हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला होईल. आणि मला वाटतं देवगड तालुक्यामध्ये जे पंचायत समितीचे उमेदवार जे उर्वरित मतदानाच्या माध्यमातून जे शिल्लक आहेत, मला वाटतं सहा उमेदवार बिनविरोध झाले आहेत आणि आठ उमेदवार फक्त शिल्लक आहेत. त्या आठ मध्ये या किंजवडे पंचायत समितीच्या उमेदवार सौ स्नेहा स्नेहल श्रीकृष्ण अनभवणे या न, प्रचंड मताधिक्याने निवडून येतील. आणि तसा कार्यकर्त्यांमध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आज अ, केंद्रात नरेंद्रजी मोदी, राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे म, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे माजी अ, मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार माननीय नामदार नारायणरावजी राणे साहेब, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे लाडके पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री की ज्यांचा प्रत्येक गावागावात दौरा असतो आणि संपर्क आहे आणि विकासाची ज्यांनी अ, पूर्णपणे धुरा अ, हातात घेतलेली आहे ते आमचे लाडके नितेशजी राणे साहेब, या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने या देवगड तालुक्यामध्ये मला वाटतं जवळजवळ सगळेच उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे निवडून येतील, एवढी मी या ठिकाणी खात्री देतो.